हाय, मी पूर्वी भावे, Ghe Bharariमध्ये आपलं स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये ऋतू बदलानुसार फॅशनमध्ये काय आणि कसा बदल करायचा याबद्दल मृण्मयी आपल्याला माहिती देते आणि त्याचबरोबर साडीचा फॉर्मल वेअर म्हणून कसा वापर करावा हेही आज आपण पाहूया. सुरुवात करूया या एपिसोडला. आपल्यातल्या काही स्त्रियांच्या शरीराची ठेवण अशी असते की ज्यांच्यावर वेस्टर्न फॉर्मल वेअर फारसं शोभून दिसत नाही. अशांसाठी एक उत्तम फॉर्मल वेअरचा प्रकार म्हणजे आपली पारंपरिक साडी. आता साडीचा फॉर्मल वेअर म्हणून आणि किंबहुना पॉवर ड्रेसिंगच्या अनुषंगाने कसा उपयोग करायचा हेच आज आपल्याला गौतमी सांगते.
आजच्या काळात वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर महिला शिक्षण घेतात. सेकंड करिअर म्हणजे मुलं झाल्यानंतर त्यांची परत एकदा करिअर सुरू होतात. तर अशा वेळेला महिलांना कॉम्प्लेक्स होतो त्यांच्या वयाचा आणि बरेचदा त्या फॉर्मल कपडे घालणं अवॉइड करतात, because त्यांना असं वाटतं की त्यांच्या वयाला हे कपडे सूट करत नाही. अजून एक कारण असंही असतं की महिला साड्यांमध्ये कम्फर्टेबल असतात. बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांना जीन्स किंवा कुठल्याही प्रकारचे पंजाबी ड्रेससुद्धा कम्फर्टेबल वाटत नाही. तर हा त्यांचा पर्सनल चॉईस आहे. सो एखाद्या महिलेला जर साडी नेसायची आहे तर साडीसुद्धा एक फॉर्मल ड्रेसचा खूप चांगलं उदाहरण आहे. सो आज आपण बघूयात की आपण साडी फॉर्मल वातावरणात कशी वापरू शकतो ते. सो साड्यांचे वेगवेगळे प्रकार असतात. आपण मागच्या एपिसोड्समध्ये बघितलंय त्याच हिशोबाने लेवल 1, लेवल 2, लेवल 3 आणि लेवल 4 आपण साड्यांमध्ये पाहणार आहोत. सो लेवल 1ची साडी ती अशी साडी जी आपण नॉर्मली वापरतो. आपण बाहेर जाताना ही साडी वापरतो किंवा आपण कुठल्याही प्रकारच्या छोटे छोटे कामं करायला जातो तेव्हा ह्या साड्या वापरल्या जातात. बेसिकली रेग्युलर वेअरच्या ज्या साड्या आहेत त्या झाल्या आपल्या लेवल 1च्या साड्या. आता लेवल 2ची जी साडी आहे त्या साडीपेक्षा ब्लाऊज हा मेजर कंपोनंट असतो, कारण लेवल 1च्या साडीत तुम्ही जे ब्लाऊज वापरता ते तर सिम्पल ब्लाऊज असेल जे तुम्ही रेग्युलरली वापरता, पण लेवल 2 मध्ये तुम्ही जे ब्लाऊज वापरताय ते कॉलरवालं ब्लाऊज हवं. आता कॉलर ही चायनीज कॉलर असू शकते, स्टँड कॉलर असू शकते किंवा इन जनरल जी फोल्ड केलेली शर्टची कॉलर असते तशा प्रकारची कॉलर ही आपण साडीच्या ब्लाऊजला पण करून घेऊ शकतो. त्यांनी आपल्या साडीचा जो लुक आहे तो होतो लेवल 2. अर्थातच जेव्हा तुम्ही लेवल 2ची साडी नेसता तुमची अथॉरिटी वाढते. आता आपण जाऊयात लेवल 3वर. सो लेवल 3वर असं आहे की तुम्ही साडी नेसताय, तुमचं जे ब्लाऊज आहे ते कुठल्याही स्टाईलचं असू शकतं, म्हणजे ते गोल गळ्याचं असू शकतं, कॉलरचं असू शकतं, पण त्याला कोऑर्डिनेट करणारं एक वरनं जॅकेट असायला हवं. आता तुमच्या साडीचा जो रंग आहे आणि तुमचं जे जॅकेट आहे ते सेम असण्याची गरज नाही, ते कॉन्ट्रास्ट असू शकतं, पण ते ऑफबीट नको दिसायला. म्हणजे असं नको व्हायला की तुम्ही जांभळ्या रंगाची साडी घातली आणि लाल रंगाचं जॅकेट घालताय. सो जॅकेट हे असं असायला पाहिजे की ज्यांनी तुमची साडी अजून रिच दिसेल.
जॅकेट विकत घेताना ही गोष्ट लक्षात ठेवा की ते जे जॅकेट आहे ते फक्त एका साडीवर नाही, ते 4 साड्यांवर मॅच व्हायला पाहिजे. हा रूल आपण पंजाबी ड्रेसेसवर पण ठेवला होता की ते जॅकेट क्लासिक असायला पाहिजे. आता आपण बोलूयात लेवल 4 बद्दल. सो लेवल 4 मध्ये तुम्ही जी साडी नेसता तर त्या साडीचं जे ब्लाऊज पीस आहे, ज्याचं तुम्ही ब्लाऊज शिवता, एक्झॅक्टली तशाच कपड्याचं तुम्हाला जॅकेट शिवायचं आहे. मेजरली तुमची साडी, तुमचं ब्लाऊज आणि तुमचं जॅकेट हे एका थाण्यातल्या कपड्याचं असायला पाहिजे. सो लेवल 3 मध्ये जर तुमच्या साडीचं ब्लाऊज हे वेगळ्या रंगाचं असेल तर ते चालू शकतं, पण लेवल 4 मध्ये साडीचा रंग, साडीच्या ब्लाऊजचा रंग आणि त्या जॅकेटचा रंग हा सेम असायला पाहिजे. इन जनरल तुम्ही जेव्हा जॅकेटवाली साडी नेसता तुम्ही एकदम कॉर्पोरेट लुक अचीव्ह केलेला असतो अशा ठिकाणी. जो चौथ्या लेवलचा तुमचा लुक आहे साडीतला तो हायेस्ट अथॉरिटी लेवल आहे, म्हणजे हा टॉप मॅनेजमेंटच्या महिला घालू शकतात. इनफॅक्ट कुठल्याही कंपनीची CEO जर एखादी महिला असेल तर ह्या प्रकारची साडी विथ जॅकेट त्या महिलेला खूप छान दिसू शकतं. यात वयाचा काहीही प्रश्न येत नाही. सो एखाद्या 16 वर्षाच्या व्यक्तीला सुद्धा साडी विथ जॅकेट घालायचं असेल तर त्यांनी सुद्धा, त्या मुलीला सुद्धा हा चांगला फॉर्मल आणि स्मार्ट आणि क्रिस्प लुक मिळणार आहे. सो इनफॅक्ट एज बाजूला ठेवून तुम्ही फक्त तुमची पोझिशन आणि तुमची अथॉरिटी ह्या अनुषंगाने कुठलाही आउटफिट वापरू शकता. तो आउटफिट वेस्टर्न असण्याची गरज नाहीये, आपला काळ पुढे चालला आहे. तुम्ही तुमचा इंडियननेस सोडण्याची अजिबात गरज नाहीये. काही महिलांना इंडियन कपडे घालायला आवडतात आणि फॉर्मल कपडे सुद्धा इंडियन असू शकतात, ही गोष्ट आपण आता नवीनच शोधली आहे. सो यापुढे तुम्हाला जेव्हा पण कधी असं वाटेल की तुम्हाला फॉर्मल कपडे घालायचे पण इंडियन कपडे घालायचे, तर ह्या टिप्स तुम्हाला नक्की कामात येतील. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला तुमचे काही फोटोज आम्हाला पाठवायचे असतील ज्यात तुम्ही तुमचा एक वेगळा फॉर्मल लुक तयार केला आहे इंडियनमध्ये, वेस्टर्नमध्ये, तर ते आम्हाला नक्की पाठवा Ghe Bharariच्या ट्विटर हँडलवर किंवा फेसबुक पेजवर.